Namaste, healthy life by doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत जनक पेशी किंवा Stem cells. ह्या स्टेम सेलचा उपयोग काय, आपल्या शरीरामध्ये असलेल्या Stem cells कशा पद्धतीने कार्यरत होतात आणि ह्या जर सक्रिय पेशी राहिल्या तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्याचा काय उपयोग होतो. ह्या Stem cells म्हणजे या अशा पेशी की ज्या इतर पेशींमध्ये परावर्तित होतात, यांना विशिष्ट आकार नसतो, परंतु या पेशी ह्या रिपेअर, रिप्लेस आणि रिजनरेशनचं कार्य करतात. म्हणजे ह्या स्वतःहून स्वतःमधल्या पेशीचं रिपेअर करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे या इतर कोणत्याही पेशीमध्ये रिप्लेस होतात किंवा या नवीन पेशी स्वतःसारख्याच नवीन पेशी तयार करत असतात. ह्या विविध पेशी अशा जर तयार झाल्या तर निश्चितपणे आपल्याला ह्याचा चांगला उपयोग होतो. ह्या पेशी आपल्याला नेमक्या मिळतात कुठून? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पेशी आपल्याला भ्रूण पेशीपासून मिळतात. त्या भ्रूण पेशींचं आपण जर संरक्षण करून ठेवलं तर पुढील आपल्या स्वतःसाठी किंवा इतर सगळ्या फॅमिलीमधील लोकांसाठी या पेशींचा निश्चितपणे आपल्याला वापर करता येतो. अधिक इतर होणाऱ्या व्याधींच्यावर संशोधन करता येतं व आपल्या शरीरावर पण याचा फायदा होतो. दुसरी गोष्ट, या प्रौढांमध्ये पण मिळतात, याला प्रौढ Stem cells म्हणतात, परंतु ह्या कमी प्रमाणात असतात, मर्यादित असतात आणि यांचं कार्य पण मर्यादित राहतं. तिसऱ्या प्रकारचे असतात त्या म्हणजे प्रेरित किंवा इंड्युस्ड Stem cells असतात. या प्रयोगशाळेमध्ये तयार केल्या जातात आणि प्रयोगशाळेमध्ये तयार करून याचा वापर केला जातो असतो. अशा पद्धतीनं ह्यांचा उपयोग असतो. स्टेम सेलचा वापर करत असताना काही भ्रूण पेशी संरक्षणाच्या बाबतीत काही अडचणी असतात किंवा या पेशी बऱ्याच वेळेला दुसऱ्याच्या पेशी जर आपण घेतल्या तर आपल्या शरीरामध्ये त्या टॉलरेट होत नाहीत किंवा एखाद्या वेळेला या पेशी आपल्या शरीरामध्ये कार्यरत होऊ शकत नाहीत. योग्य पद्धतीच्या पेशी तयार करण्यामध्ये सुद्धा बऱ्याच अडचणी असतात. अशा पद्धतीने जरी अडचणी असल्या तरीसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये ज्या Stem cells आहेत त्या Stem cells कशा पद्धतीने आपल्याला सक्रिय ठेवता येतील, कशा पद्धतीनं आपल्याला त्यांच्यामध्ये वाढ करता येईल आणि त्या सक्रिय जर झाल्या तर आपल्याला काय उपयोग होतो हे आपण पाहणार आहोत. ह्या पेशी जर नैसर्गिक याचं विभाजन होतं आणि विभाजन होऊन यामध्ये नवीन पेशी तयार करण्याची ताकद असते, जुन्या पेशी रिपेअर करण्याची ताकद असते, याला विभेदन असे म्हणतात. मुख्यत्वे करून या आपल्या शरीरामधल्या स्नायूपेशी, रक्तपेशी, त्वचा, त्वचेच्या पेशी आणि मज्जातंतू या पेशीमध्ये या कन्वर्ट होऊ शकतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे केमिकली सिग्नल देतात आणि केमिकल सिग्नल देऊन ज्यावेळेला या पेशींची वाढ करणं आवश्यक आहे त्या त्यावेळेला सिग्नल सिस्टम पद्धतीनं या आपल्या शरीरामध्ये वाढत होत असतात आणि त्या कार्य होत असतात. ज्यावेळेला आपल्याला मोठ्या जखमा होतात अशा वेळेला जखमा भरून काढण्याचं कार्य या पेशी करत असतात. आपल्या आतड्यामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशीमध्ये सुद्धा या कार्यरत होत असतात. त्वचेची पेशी आहेत त्या पण सतत मरत असतात आणि नवीन तयार होत असतात, यामध्ये सुद्धा याचा उपयोग होत असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या Stem cells जर आपल्या शरीरामध्ये ॲक्टिव्ह जर ठेवायचे असतील तर आपल्याला नैसर्गिक पद्धतीने ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी आपला आहार चांगला असायला हवा. या आहारामध्ये मुख्यत्वे करून आपल्याला vitamins, vitamin B, vitamin C, iron, vitamin D हे सर्व जर व्यवस्थित असेल आणि आपल्या खाण्यामध्ये जर अँटीऑक्सिडंट आली तर हे कार्यरत राहतात. अँटीऑक्सिडंट आल्यामुळं आपल्या शरीरामध्ये जो अनावश्यक पेशी आहेत त्या काढून टाकल्या जातात आणि योग्य पेशींची वाढ अँटीऑक्सिडंट करत असतात. त्याप्रमाणे आपण जर व्यायाम योग्य पद्धतीने करत असेल तर यामध्ये upper body, lower body, strength, stamina, flexibility हा व्यायाम अधिक आपण प्राणायाम, योगासन हे जर करत असो तर आपलं शरीर कार्यरत राहतं, आपल्या सर्व पेशी कार्यरत राहतात आणि त्याचबरोबर या Stem cells सुद्धा आपल्या कार्यरत राहू शकतात. याबरोबरच आपण आणखीन एक गोष्टीचा उपयोग होतो तो म्हणजे आपण उपवास. उपवास जर आपण केला, उपवासामुळं आपल्या शरीरामध्ये ग्लुकोजचा वापर केला जातो. ग्लुकोजचा वापर केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये असणारा इन्शुलिन रेझिस्टन्स कमी होतो. इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाल्यामुळं निश्चितपणे ह्या पेशी कार्यरत होतात आणि पेशी कार्यरत होऊन आपल्याला व्याधीमुक्त जीवन जगण्यासाठी उपयोग होत असतो. आपल्या शरीरामध्ये, आपल्या खाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट हे कार्यरत होतात. त्याचबरोबर योग्य आहार घेतला तर अँटी इन्फ्लेमेटरी काम केलं जातं आणि अँटी इन्फ्लेमेटरी काम केल्यामुळं आपल्या पेशींची सूज जर कमी झाली तर या Stem cells आपल्याला कार्यरत राहतात. मुख्यत्वे करून याचा उपयोग होतो तो म्हणजे डोळ्याच्या पेशींसाठी वाढ होण्यासाठी याचा फायदा चांगला होतो. त्याचबरोबर आपण जर आहारामध्ये ओमेगा 3 म्हणजे बदाम, जवस, अक्रोड हे पदार्थ जर खाण्यामध्ये असतील तर आपल्या शरीरामध्ये Stem cells कार्यरत राहतात. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये जर प्रोटीन्स बरोबर असतील, प्रोटीन्समध्ये मूग डाळ, तूर डाळ, उडीद डाळ सगळ्या पद्धतीच्या डाळी व्यवस्थित आपण सेवन असेल त्याचा पण आपल्याला फायदा होत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपण झोप व्यवस्थित घ्यायला हवं. झोप बरोबर 7 तास 8 तास घ्यायला हवी. झोप व्यवस्थित घेतली तर चयापचयाची क्रिया चांगली होते आणि चयापचयाची क्रिया व्यवस्थित झाल्यामुळं आपल्या या Stem cells कार्यरत राहतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने आपण जर Stem cells कार्यरत ठेवले तर आपल्याला काय फायदा होतो ते आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीनं आपण जर आपल्या व्यायाम, उपवास, आहार ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या तर आपल्या शरीरामधील Stem cells कार्यरत राहतात. जर Stem cells कार्यरत राहिल्या तर आपल्या शरीरामध्ये नवीन टिश्यू तयार करणं, हृदयाच्या पेशींचे पुनर्जीवन करणं, स्पायनल कॉर्डच्या पेशी किंवा नर्वस सिस्टमच्या पेशी, नर्व टिश्यू रिपेअर करणं याचं पण आपण कार्य केलं चांगलं केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला क्रॉनिक आजार होऊ नयेत म्हणून याचा निश्चितपणे चांगला उपयोग होतो, तो म्हणजे मुख्यत्वे करून मधुमेह आणि ऑस्टिओआर्थरायटिस. या Stem cells आहेत ह्या टाईप 1 डायबिटीससाठी त्यावर संशोधन चालू आहे. जर टाईप 1 डायबिटीससाठी जर या स्टेम सेलचा वापर केला तर आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, आपल्या बोनमधील जर Stem cells ट्रान्सफर केल्या तर याचा आपल्याला रक्तातील कॅन्सरसाठी उपयोग होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे नेत्ररोग, त्वचारोग यावर सुद्धा आपल्याला या स्टेम सेलचा चांगला फायदा होतो. याचे नियंत्रण केल्यानंतर नवीन पेशी तयार होतात. त्याचबरोबर या स्टेम सेलच्या माध्यमातून नवीन ड्रग्ज तयार करणं आणि संशोधन करून योग्य पद्धतीची लाईन ऑफ ट्रीटमेंट ही आपल्याला करता येते. त्याचबरोबर आपलं मानसिक स्वास्थ्य जर आपण व्यवस्थित ठेवलं तर त्या मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवल्यामुळं या Stem cells पण चांगल्या कार्यरत होत असतात. जर या Stem cells आपण जर प्रिझर्व करून ठेवल्या तर पुढच्या पिढीसाठी त्याचा आपल्याला वापर करता येतो. त्याचबरोबर रक्तदोष आणि कुटुंबातील काही डिसऑर्डर असतील त्या डिसऑर्डरमध्ये सुद्धा आपल्याला याचा उपयोग होतो. त्याचबरोबर रक्तजन्य विकार, ल्युकेमिया आणि लायपोमा ह्याच्यावर याचा उपयोग होतो. दुसरी गोष्ट, डिप्रेशन आणि अँझायटी याच्यावर सुद्धा Stem cells चांगले कार्य करत असतात. जेनेटिक डिसऑर्डर असतील आपल्याला तर त्याच्यावर सुद्धा मस्क्युलर डिस्ट्रोफीसाठी याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या शरीरामधील जे कॅन्सर सेल आहेत त्यांच्या विरुद्ध फाईट करण्यासाठी या पेशी आपल्याला चांगल्या उपयोग होतात. त्याचबरोबर अलीकडं काही डॉक्टर्स हे आपण Stem cells वापरतो, हे Stem cells नॅचरल पद्धतीचे Stem cells जर वापरल्या आपल्या शरीरामधील Stem cells ॲक्टिव्ह होतात. त्याबरोबर या स्टेम सेलच्या माध्यमातून सुद्धा काही आजार आपल्याला बरे करता येऊ शकतात. नेत्ररोग, त्वचारोग, लिव्हरचे काही आजार यामध्ये सुद्धा याचा फायदा होतो. अशा पद्धतीनं आपल्या शरीरातील जर आपले Stem cells आपण कार्यरत ठेवल्या तर आपण काही आजारापासून मुक्तता मिळू शकते. दुसरी गोष्ट, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि सदृढ जीवन जगण्यासाठी याचा फायदा होतो. या पद्धतीने आपली जीवन प्रणाली, लाईफस्टाईल बदलूया. लाईफस्टाईल जर बदलली, आपल्या Stem cells कार्यरत राहून आपण चांगलं जीवन जगू शकतो. स्टेम सेलची माहिती ही अशा पद्धतीने आपण घेतलेली आहे, परंतु आपल्याला आवश्यक सगळ्या गोष्टी आहेत त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपण करून घेणं आवश्यक आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपण करू नये. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.